नमस्कार योकार गावकऱ्याच्या फेसबुक युट्यूब लाईव्ह अपडेटात तुमचे स्वागत आताची महत्वाची अपडेट म्हटल्या लँड ग्रॅप केसिन पोलिसांनी ज्या एका मनशाक अरेस्ट केली बऱ्याच प्रयत्नानंतर अरेस्ट केली तो मनीस तो म्हटल्यार सुलेमान खान उर्फ सिद्दीकी खान हाणे क्राईम ब्रांचातल्या कस्टडीतल्यान काल राती पलायन केली अशी माहिती आता मुखार आलेली असा आणि ह्या खातीर सगळीकडे खळबळ उडल्या पोलिसांची धावपळ सुरू लागून लँड ग्रॅबिंग आणि हेर कितलशोच केसी ह्यो सुलेमान खान आ, हाचेर नोंद आसात बरो स्टेप तो आ, पसार आसलो। ताका पोलिसांनी बरेच प्रयत्न करून केल्लो क्राइम ब्रांचीच्या पोलीस कस्टडीन तो आसलो आणि राती तो ह्या पोलीस सरून तो पळून गेलो अशी माहिती आता मुखार आयली असा आणि एक महत्वाची गजाल म्हटल्यार ताका क्रायम ब्रांचच्या कस्टडीतल्यान पळून वचपाक त्या कस्टडीन ड्युटेक असा गार्ड आसलो आय आर बीचो त्या गार्डान ताका कस्टडीतल्यान पळून वचपाक मदत केली अशी फेसी इन्फॉर्मेशन आता मुखार आयिल्ली आसा आणि तो गार्ड म्हटल्यार आय आर गार्ड अमित नाईक हांणी ताका कस्टडीसून बाहेर काढून पळून वचपाक मदत केली ताच्याच टू व्हिलराचेर बसोन तो गेलो आणि सुलेमान खान हाच्या वांगडा अमित नाईक होई सध्या बेपत्ता आसा आनी हे दोगूय जाण पळून गेले अशी सध्या इन्फॉर्मेशन आमकां मेळिल्ली आसा सुलेमान खान उर्फ सिद्दीकी खान हो म्हापशाचो मनीस आणि जांनी कितलेशेच फेक डॉक्युमेंटाच्या आधाराचे कितलेशेच डीड एग्रीमेंट करून कितलेशेच जमिनीचे व्यवहार केले अशी माहिती एसआयटीच्या रिपोर्टातल्या मुखार आलेली असा आणि त्या आधाराचे पोलिसांनी ताच्यो कितल्योश्योच प्रॉपर्टी अटॅच केलो म्हापसा हाऊसिंग बोर्ड हांगासर त्याच्याच त्या इल्लीगल जमनीन जी घरां बांदलेली ती घरां सरकारान मोडून उडोव कारवाई हालीच केली आम्ही पळयतात मापसा जे सब रजिस्ट्रार त्या सब रजिस्ट्रार ऑफिसातल्या कंप्लेंट्स त्यांच्या बाबतीत एसआयटी कडे लॉन्च कंप्लेंट सिरियस एलिगेशन असले की प्रॉपर्टीचे फेक डॉक्युमेंट तयार करून हो सगळं व्यवहार केलेलो असा आता प्रॉपर्टीचे फेक डॉक्युमेंट तयार करून ताची सेल डिटा तयार करून सगळो व्यवहार जो सिद्दीकी उर्फ सुलेमान खान हा केला ते पळल्या उपरात ह्या सगळ्या प्रकरणात सुलेमान खान हो ताच्या म्हटल्यार जे स्टेटमेंट एसआयटी कडे सब रजिस्टारां दिलेले असा तिथून जर पळत कितलेशेच वडले वडले वकील वडले वडले नोटरीज हे त्या सगळ्या व्यवहारात गुंतलेले असे शक्यता आहे आणि एक वडा ग्रुप म्हटल्या तातून वकील गव्हर्मेंट ऑफिसर्स आणि कोण कोण सगळ्यांचं आस्पव शक्यता सध्याच्या परिस्थितीन गव्हर्नमेंटचा फोकस हो फक्त सुलेम जरी त्याची कार्यपद्धती जर पळत जर त्या कार्यपद्धतीन पॉलिटिशियनापासून पसून ब्युरोक्रेट आणि हेर जे जे घटक लागतात हे सगळे व्यवहार करतात ते वकील जाव नोटरी जाव या सगळ्या लोकांचा आस्पव त्याच्या ह्या व्यवहारात असा असं प्राथमिक अंदाज असा दुसरी एक महत्वाची गजाल म्हटल्यावर आणि एक डॉक्युमेंट जो हालीच एक एक्टिव्हिस्ट आत्माराम गडेकर हा केल्लो त्या डॉक्युमेंटा अंडर 1996 सर एक सेल केल्ले आणि हे सेल डीट म्हापशाचे आदले आमदार आदले उपमुख्यमंत्री सर्गेस्त बाबूश डिसोजा हांच्या नावांना हे सेल डीट आसलेले आता एसआयटीचे म्हणणे असा की हे सेल डीट बेज ऑन फेक डॉक्युमेंट असले म्हणून नाएंटी सिक्सात जे सेलडीट रजिस्टर्ड झाले ते सेल्डीट आता मेन कसे उघड ना होवू एक महत्वाचा विषय असा कारण बाबू डिसौजा हे मंत्री म्हणून ते काम करता ले। सब रजिस्ट्रार ऑफिस हे त्यांच्या अंडर मापशा मारख्या जाग्यात आणि जी जमीन हे फेक डॉक्युमेंट तयार करून विकली असा आरोप Uh, सुलेमान खान असा त्या जमिनीत जेव्हा स घरात थंय उभी झाली ती घरां उभी ह्या जमीन मालकांक ताची कशी खबर मिळोक शकू ना असं एक प्रकार आता निष्पन्न झाला आता हातून सगळे पोलिसांच्या तपासा उपरनुच स्पष्ट जातले की हे सगळे व्यवहार नेमके झाले कसे काय म्हणून आता काही बाबतीत असे प्रयत्न जावपाक शकता की ह्या सगळ्या खंय तरी पॉलिटिशियन इन्वॉल्व असल्या कारणान आता खरी आंगार शेकपाचे जन्ना एक परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेला ना ना हे सगळे फेक डॉक्युमेंट त्यांनी तयार केला असे दाखवून हातूतल्या सुटका कर यत्न जावपाक शकता असोय दुबव काही जण व्यक्त करतात आणि त्या खातीर ही खूप सिरियस अशा पद्धतीची ही केस असा लँड ग्रॅबिंग प्रकरणात जे मुख्यमंत्री प्रमोद सावंत आणि एक खूप बर डिसिजन तो म्हटलं ह्या लँड ग्रॅबिंग प्रकरण वन मॅन कमिशन नेमले आणि त्या कमिशना अंडर रिटायर्ड जस्टिस जाधव हाणी हो ह्या संदर्भात चौकशी करून आपला रिपोर्ट सरकाराकडे दिल्ली असा ह्या रिपोर्टाच्या आधाराचे कितल्याश्या जणांना अरेस्ट असा काय मनीस अजूनही बंदकणीत असतात कितल्योश्यो प्रॉपर्टी सील केल्ल्यो असतात म्हणून ह्या सगळ्या प्रकरणातल्या एक गजाल स्पष्टपणानं मुखार येतात ती म्हटल्यार गोंयान जे जमिनीचे अनधिकृत अनऑफिशियल आणि इलिगल जे व्यवहार सुरू असतात ते इतले व्यवहार सुरू असतात की हे व्यवहार जर आताच खरी थांबव ना जर गोयन मुखार भयानक परिस्थिती निर्माण जाऊ शकता कोणाचे घर आणि कोणाची जमीन कोणी कोण विकपाक शकता असे प्रकार या सगळ्या प्रकरणातल्या आता मुखार असा सुलेमान खान हो जो आयज क्राईम ब्रांचेच्या कस्टडीतल्या जो पळून गेलो प्रकार फातोडेर अडीच गार, ते तीन ह्या दरम्यान जो माहिती पोलिसांनी आता उघड केली असा आणि ह्या प्रकरणात जो बीचो कॉन्स्टेबल गार्ड गार्डिंगांमित नायक हांणी ताका ह्या विषयीची मदत केली आणि ताच्याच टू व्हिलरा वयल्यान ते पळून गेले असो प्राथमिक अंदाज असा पोलिसांनी आपली पुराय राज्यभरातली यंत्रणा सतर्क केली असा आणि या धरपाक लागून पोलिसांची धावपळ सध्या सुरू असा सुलेमान खान हाचेर कितलीशीच जमीन हडप करपाची करण्याची मागीर खून टू मर्डर फॉर्जरी असे म्हटल्यार पुराय देशात जवळ जवळ गुन्यांव तेचेर त्याचे क्रायम ताचेर रजिस्टर्ड असतात तातूंत गोंयांत सात दिल्लीन एक हैदराबादान चार आणि पुण्या हांगासरूय ताचेर तीन क्राइम रजिस्टर्ड झालेले असतात एकता नगर म्हणासर एक गवळीमळ तिसवाडी हंगा तीन थीबी हा दोन आणि अशोक सात जमीन हडप प्रकरणांचे नोंद आसा आणि ही सगळ्या प्रकरणांची चौकशी सध्या पोलिसांकडल्यान सुरू असापसा बेळगाव हंगा सर ती कितल्याशात लोकांक जमिनीच्या व्यवहारात फटल्यात अशा पद्धतीच कागाळी त्याच्या विरोधात असतात आता दुसरी गजाल म्हटल्यार ताचे बँक अकाउंट पोलिसांनी सीज केल्ले आसात आणि तातून सुमार वन पॉइंट थर्टी सिक्स करोड रुपिस असलेले असे पोलिसांना माहिती हे अकाउंट सीज केलेले कडे, बायले कडेन बायले कडेन फ्रेंडशिप करून त्या मार्फत त्या बायलेच्या बांऊंटाचे हे सगळे पैसे त्यांनी स्टेक केलेले अशी इन्फॉर्मेशन पोलिसांच्या या सगळ्या चौकशीतल्या उक्ताडारे असा इकॉनॉमिक ऑफेन्स सेला कडेन सध्या ही चौकशी सुरू असा आणि इकॉनॉमिक ऑफेन्स सेल या संदर्भात चौकशी करता त्या उपरांत गोया सहित दिल्ली हैदराबाद हुबळी धारवाड पुणे ह्या भागातल्या सुमार पस्तीस बायलांची मदत तांणी ह्या सगळ्या क्राईम ऍक्टिव्हिटीज घेतल्याचे पोलिसांच्या चौकशीन उघड झाले त्याच्याकडे कितलेशेच बोगस गाडयो बोगस ड्रायव्हिंग लायसन्स त्याच्याकडे आसात बोगस पॅन कार्ड त्याच्याकडे असतात आणि हे सगळे जर पळत जे सुलेमान खान ह्याच्या क्राईम रेकॉर्डाची एक व्हडली यादी तयार जातली अशा पद्धतीचं हो, सराईत अशा पद्धतीचा गुन्हेगार हो, आयज पोलिसांनी त्या बरेच प्रयत्न करून परिश्रम करून पोलिसांनी अरेस्ट केल्ली पण आयज तो पोलिसांच्या क्राईम ब्रांचीच्या कस्टडीतल्या पोलिसांच्या हाताचे तुरी देऊन तो पसार झाला आणि ताका ॲरेस्ट करप हे एक वडले चॅलेंज आता पोलिसां मुखार असा सुलेमान खान हाचे फक्त जमिनीशी संबंधित व्यवहार न्हू तर खून टू मर्डर असे सिरियस रजिस्टर जाल्लो आसा आणि त्या खातीर एक प्रायम गुन्यावकार म्हणून त्याच्याकडे पळले आणि अशा परिस्थितीत पोलिसांच्या आणि ते सुद्धा क्रायम ब्रांचीच्या कस्टडीतल्या क्राईम ब्रांच म्हटल्या उपरांत ताची एक वेगळी ओळख असा आणि ह्या क्राईम ब्रांचीच्या कस्टडीतल्या अशा तरेन एक क्राईम ब्रांचन काम करी आयआरपी चा पोलीस कॉन्स्टेबल त्या सरपाक मदत करता आणि त्याच्या वांगात तो खुश जाता हे सगळे पळत जे नेमके गोयात घडटा हाच्या ह्याविषयी एक सिरियस कन्सर्न निर्माण जाता आम्ही ह्याच्या पहिली कितल्याश प्रकरणांनी पळल्यात की एकीकडे गुन्यावकारा वांगडा पोलिसांचे संबंध असतात पोलीसू तातून सामील असतात असतात आणि अशा तऱ्हे क्रिमिनल्स आणि पुलीस हांचे जे कनेक्शन वेगवेगळ्या पळयत जाल्यार ह्या पोलीस सिस्टमीचे आता सर्वसामान्य लोकांनी कितलो विश्वास दवरप असोय सिरियस कन्सर्न असोय सिरियस प्रश्न या सगळ्या प्रकरणांतल्यान आता निर्माण झालं आता सुलेमान खान उर्फ सिद्दीकी खान हा पहिला पलायना उपरांत एक सिरियस कन्सर्न लॉ अँड ऑर्डरीच्या संदर्भात आणि गोयात घडपी जे वेगवेगळे गुन्हा क्रिमिनल ऍक्टिव्हिटी असतात त्याच्या संदर्भात तयार दिसता पोलीस हाच्या बाबतीत सिरियसली हा कॉपनिजन्स घेतलेच सुलेमान खान सोद घेऊन पोलिसांनी आपली सगळी यंत्रणा सज्ज केली असा गोया भायल्या राज्यांनी जे आज बॉर्डर स्टेट असतात ते महाराष्ट्र असू न कर्नाटका असू तांक पोलिसांनी सतर्क केल्ले असतात आता कशा सुलेमान सुलेम खान पोलीस धरतात हे पळचे पडतं आणि दुसरे वटेन अमित नाईक हो जो आय आर पीचं पोलीस कॉन्स्टेबल असा ता नेमके सुलेमान खानान ताचे किधे जादू केली की ताणी कस्टडी ओपन करून तिथे भाव सरपाक मदत केली हेवू जाणून घेवा खूप इंटरेस्टिंग ठरतले पोलीस हाचा सोद आता कसो घेता आणि कशा तरेन सुलेमान खान परतून पोलीस धरतात हे पळोवप खूप इंटरेस्टिंग ठरतले या विषयाचे जशी जशी, जशी अपडेट जातली त्या पद्धतीन आम्ही तुमच्या मुखार ही माहिती दवरतले तर अशा पळत रहा गावकारी देव बरें करूं